आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय.
आज खूप खूप आनंद आहे. याची डोळा याची देई, हे दोघं एकत्र याय- बघण्याचं भाग्य मला मिळतंय, यातच सर्वस्व आहे.
अनेकांनी अनेक वर्ष प्रयत्न केलेले होते, पण कधी हे दृश्य बघायला मिळेल वाटलं होतं?
नाही, माझा मला मनोमन खात्री होती एक ना एक दिवस हा दिवस येईल. तुझ्या के घर देर है लेकिन अंधेर नाही आहे, आणि हा दिवस आलेला आहे.
आज मराठीच्या मुद्द्यावर दोघं एकत्र येत आहेत, यापुढे सुद्धा दोघांनी राजकीय प्रवास सुद्धा एकत्र करावा किंवा एकमेकांना सोबत दोघांची असावी अशा भावना आहेत तुमच्या?
नक्कीच आहे. आपण चांगल्या शुभेच्छा देऊया आणि मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी दोघे याच्या पुढे सुद्धा एकत्र राहतील अशी मला पण खात्री आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर चंदू मामा होते हे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मामा आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आपले दोन्ही भाचे एकत्र आले याचा आनंद दिसतोय, कारण कौटुंबिक स्तरावर, राजकीय स्तरावर सुद्धा अनेकांनी प्रयत्न केले होते दोघाही भावांच्या एकत्रीकरणासाठी. अनेक वर्ष त्यासाठी लोटली. वीस वर्षांनी हे दोघं आज एकत्र आले आहेत आणि तोच आनंद या दोघांच्याही मामाच्या चेहऱ्यावर सुद्धा आपल्याला दिसतो.
खरं आहे, त्यामुळे आता आपण पाहतोय की दोन्ही कुटुंबासाठी सुद्धा हा आनंदाचा क्षण या निमित्तानं पाहायला मिळतोय. यानंतरची बातमी नवी MUMBAI मधून. नवी MUMBAI मध्ये सुद्धा ठाकरे गट आणि मनसैनिक आता MUMBAI च्या दिशेने रवाना झालेले आहेत. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी हे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते रवाना झालेले आहेत.
त्यामुळे राज्यभरातूनच आता कार्यकर्ते हे वरळी डोम या परिसरामध्ये खरं तर दाखल होत आहेत. मोठ्या संख्येनं मराठी माणसासाठी, मराठी सन्मानासाठी तुम्ही वरळी डोम्सच्या होणाऱ्या मेळाव्यासाठी दाखल व्हा असं आवाहन राज ठाकरे यांनी देखील केलं होतं.
खरं आहे, त्यामुळे आता दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आता मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी आता या ग्रँड मेळाव्यासाठी आता MUMBAI च्या दिशेने कूच करतायत.
ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी नवी MUMBAI तून मनसैनिक MUMBAI कडे रवाना होताना पाहायला भेटतात. आपल्याबरोबर नवी MUMBAIतले हे मनसैनिक आहेत, हे MUMBAIच्या दिशेने रवाना होणार आहेत. थोड्याच वेळात जो आहे तो ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा संपन्न होणार आहे. एकूणच आपल्याबरोबर मनसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत, मनसे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज विजयी मेळाव्यासाठी MUMBAIकडे रवाना होत आहे, नेमक्या काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्राला हा एक वेगळा आनंद आहे आणि उद्धवजी आणि सन्माननीय राजसाहेब हे दोन्ही बंधू एकत्र येतात, याच्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष याच्यावर लागले.
कशा पद्धतीने या मेळाव्याकडे बघताय?
आज पाच जुलै दोन हजार पंचवीस या महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण असं आहे की मराठी माणूस हिंदी भाषे सक्ती विरोधात मराठी माणूस आज महाराष्ट्रात एकवटलेला आहे आणि त्या माध्यमातून सरकारने दिल्लीपर्यंत सरकारने दखल घेऊन घाबरून दोन्ही जी आर रद्द केले.
सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे मराठी माणसांसाठी आणि ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि चांगल्या प्रकारे गुलाल उडवत जल्लोष करावा असं आमच्या मराठी जनतेचं एक आनंदाची गोष्टच आहे म्हणायला. एक प्रकारे आमच्यासाठी ती दिवाळीच आहे. एकत्र यावं एवढीच आमची इच्छा आहे. नक्कीच ठाकरे बंधू एकत्र यावे अशी मनसैनिकांनी जी आहे ती इच्छा व्यक्त केलेली आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी MUMBAI.
तर MUMBAI सह पुण्यातून देखील मनसैनिक आता MUMBAI च्या दिशेनं रवाना झालेले. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासाठी सर्व पदाधिकारी MUMBAI कडे रवाना झालेत.
निश्चितच, त्यामुळे आता जर आपण बघितलं तर पुण्याकडे सुद्धा आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आता लक्ष केंद्रित करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता दोन्ही पक्षाच्या पदाधिकारी सुद्धा जे आहेत ते आता पुण्याच्या दिशेनं आता MUMBAI कडे रवाना झाले.
हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी सर्व बांधव एकत्र येऊन जो लढा दिला, त्या लढाई लढ्याचा आज विजय मेळावा MUMBAI मध्ये होता.
सॉर्ट आउट की है. आ, क्या लगता है कि आने वाले समय में आपकी आ, जो पॉलिटिकली एंगल जो इश्यूज होंगे वो राज ठाकरे पूरे करने के लिए दो युति होना जरूरी है, आपको क्या लगता है युति होना चाहिए?
सर, इससे पहले भी राज साहब भी सोल्यूशन निकालते थे. इससे पहले हम लोगों को हेल्प राज साहब का ही था. अब दोनों साथ में आ रहे तो और ज्यादा हेल्प हो जाएगी.
आपको लगता है युति हो जाएगी?
पता नहीं, हुआ तो अच्छा है.
एक दिल से क्या लगता है?
आपको क्या लगता है दिल से?
आपको
मेरे को मन से लगता है, आपको दिल से क्या लगता है?
जय महाराष्ट्र हो जाएगा दोनों.
जय महाराष्ट्र.
हाँ?
त्यामुळे आपण पाहतोय की या मेळाव्यामध्ये आता कलाकारांनी सुद्धा हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे.
काळामध्ये खूप वर्षानंतर ही गोष्ट होते, तर आज साहेब काय बोलणार हेच ऐकण्यासाठी मी आलोय मनापासून.
सर, ज्या पद्धतीने पाहिलं की ऍक्टरसाठी किंवा अभिनेता कलाकारांसाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे नेहमी त्यांचं मार्गदर्शन असतं आणि नेहमी मदत करतात, पण या अनुषंगाने जर ते पॉलिटिकली सत्तेमध्ये असेल, जर यांची युती झाली तर तुम्हाला आवडेल?
सर, पहिली गोष्ट म्हणजे ना, आत्ता जो सोहळा आहे ना त्यातच आपल्याला कळेल, म्हणजे मला माहिती नाही, मी फक्त ही गोष्ट आवाज मराठी आज मराठी कलाकारांसाठी, मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी ज्या पद्धतीने गोष्ट होत आहेत तर तोच अनुभव घेण्यासाठी मी आलो, तीच गोष्ट ऐकण्यासाठी मी आलो.
ज्या पद्धतीनं जी आर निघाला होता, हिंदीची सक्ती केली होती, विरोध मराठी कलाकारांनी काय केला, काही मराठी कलाकारांनी समर्थन देखील केलं, आपण काय केलं?
नाही, तेव्हा मुद्दा क्लिअर होता की हिंदीची सक्ती नव्हती, हिंदी सक्तीचा सक्तीला विरोध होता, कुठल्या भाषेला विरोध नव्हताच आपला, कुठल्याच नाही. त्यामुळे ती सक्तीचा विरोध होताच ना, त्या पद्धतीने लोक बोलले आणि ते म्हणजे त्या पद्धतीने आपण पावलं उचलली.
आजच्या भाषण दो भाई एक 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 मंच पे आने वाले, क्या कहेंगे?
मस्त वाटतंय, खूप चांगलं वाटतंय. खूप वर्ष आम्ही जे दृश्य पाहायला आसुसलेलो होतो ते बघायला मिळणार आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तब्बल पंचवीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात, तुम्ही जवळून दोन्ही कुटुंबाच्या जवळ होतात. आजची तुमची कलाकार सोडून एक कौटुंबिक नाते असलेल्या
मला असं वाटतं, मी तेच म्हणते की दोघंही भावंड एकत्र येत आहेत, ते मराठीसाठी एकत्र येत आहेत, हेच खूप महत्वाचं आहे. बाकी आणि मुळात एका गोष्टीसाठी त्यांना त्यांच्या वर्षानुवर्ष जे काही त्यांच्यामध्ये असेल, जे काही हेवेदावे असतील ते सोडून जेव्हा ते मराठीसाठी एकत्र येतात, याच्यावरूनच त्यांचं महाराष्ट्रासाठी मराठी असलेलं प्रेम कळतच.
ते एकत्र आलेले आहेत, पण पॉलिटिकली ते अजून एकत्र नाही आले. तुमची काय भावना आहे की एक मराठी ऍक्टर म्हणून एक कौटुंबिक
मी याच्यावरती खरंच बोलू शकत नाही, कारण हा त्यांचा काय म्हणू राजकीय आणि वैयक्तिक प्रश्न आहे. धन्यवाद.
ताई, आज दो भा नहीं, दो भाऊ आज दो भाऊ एकत्र, दोन भाऊ एकत्र येतात, अं, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांना आम्हाला कव्हर कर. आम्हाला अतिशय आनंद आहे. आज आम्ही बाळासाहेबांच्या कणखर नेतृत्व असूनही कदाचित ते असते तर आज आम्हाला आनंद अश्रू बाळासाहेबांचे दिसले असते. आम्ही इमॅजिन करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही बाळासाहेबांना thank you म्हणतोय.
हाँ, बहुत दिन की प्रतीक्षा थी, पच्चीस साल की राह थी, पच्चीस साल के बाद आज राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक मंच पे आने वाले हैं, किस तरह से?
प्रतीक्षा अच्छी होती है और सुरक्षित होती है. आज आम्हाला ते आनंद आहे. खूप वर्षांनी का होईना पण मराठीचा गळा नाकात पाणी जाणं एवढा घोटण्याच्या आधीच आम्ही आता सज्ज झालेलो आहोत.
हाँ, दोनों भाऊ, दो भाई एकजुट हुए हैं, पर युति का प्रस्ताव अभी तक नहीं हुआ है. क्या लगता है कि दिल से युति हो सकती है?
आपण तिकडनं घेऊन प्रश्न विचारू नका. आजचा दिवस आम्हाला आनंदाने साजरा करू दे.
लाइट लाइट लाओ ना बाहर. दो भाई एक होने वाले हैं, एक मंच, दो भाई एक मंच पे आने वाले, किस तरह से देखते हैं?
देखिए, आज अ, कोई भी राजकीय एजेंडा नहीं है. आज महाराष्ट्र अब हमारा एजेंडा है. आज महारा- महाराष्ट्र, महाराष्ट्र की भाषा मराठी और महाराष्ट्र के भूमिपुत्र, उनके लिए आज अ, दोनों दो भाई इकट्ठे आए हैं. हमारे अ, कार्यकर्ता में, मराठी लोगों लोगों में, महाराष्ट्र के लोगों में बहुत उत्साह है, बहुत आनंद है.
अ, जिस जिस तरह से पच्चीस साल के बाद राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक होने वाले, आपको लगता है अलायंस अलायंस हो जाएगी?
देखिए, आज का जो विषय है बहुत बड़ा है. महाराष्ट्र से बड़ा कोई भी विषय नहीं है. अ, राजकीय जो भी है वो होता रहेगा, लेकिन आज जो इशू है, आज जो अ, विषय है, उसके बारे में आज बात करते हैं. राजकीय कल देखेंगे.
मंत्री नितेश राणे का बयान है कि ये सभा जिहादों की सभा है, ये जो सभा है जल्लोष सभा, तो जिहादों की जल्लोष सभा है.
देखिए, अ, म, जो विरोधक हैं या अ, सरकार में हैं, उनको तो आज उनको जो अ, कहीं पे जो डर बैठा हुआ है, उसमें बहुत चीजें बाहर इस तरह की आ रही है, उसमें ज्यादा कुछ मैं बोलूंगी नहीं.
सर, दो भाई एक होने वाले, एक मंच पे आने वाले, क्या भावना है?
आमच्यासाठी ठाकरे बंधू आज एकत्र येत आहेत. दिवाळी आणि दसरा दोन्ही आज आम्ही साजरा करणार आहोत. महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसांसाठी म्हणून आज ठाकरे बंधू यांनी एक शिवगर्जना दिलेली आहे. आम्ही त्यांना सग- दोघांना, दोन्ही भावांना ऐकायला इथे सगळे जमलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूंचा भगवा हा फडकणार आहे.
तो पच्चीस साल के बाद दो भाई
मी तुम्हाला ते सांगतो, अंगावर शहारे येतात. न भूतो न भविष्यती अशी असा हा ऐतिहासिक विजयी मेळावा आहे आणि ठाकरे बंधू काय बोलतायत हे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. आम्हा सगळ्यांसाठी ही एक पर्वणी आहे.
सर, असं वाटतं की येणाऱ्या काही दिवसात युती व्हावी, आज अलायन्स होईल?
आपण सगळ्यांनी काय बोलतात याच्याकडे लक्ष देऊया आणि होणार आणि महाराष्ट्राचं भवितव्य फक्त ठाकरे फॅमिली यांच्याकडेच आहे.
Okay, thank you sir.
Thank you.
त्यामुळे आपण पाहतोय की प्रत्येक मराठी माणसासोबतच आता प्रत्येक कलाकार असेल, प्रत्येक दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, प्रत्येकाला हा जो क्षण आहे तो आनंदानं त्यांचा ऊर प्रत्येकाचा भरून आल्याचं दिसून येत आहे.
निश्चित सिद्धेश, त्यामुळे ज्या प्रकारे आपण पाहतोय की खरं तर राजकीय नेते देखील अशी प्रतिक्रिया देत आहे की आजचा मेळावा हा शंभर टक्के राजकीय वातावरणात ऐतिहासिक क्षण ठरेल.
हम्म, खरं आहे.
जो विभंजनकारी विचार उन्होंने हरदम पूरे देश में प्रसारित किए, प्रचारित किए, उसके समर्थन में खड़े रहे. कभी हिंदू मुस्लिम तो कभी जाति पाति के लिए खड़े रहे. परिवार तक उन्होंने छोड़ा नहीं, परिवारों में कलह निर्माण कर दिया. तो तोड़ना यही काम प्रक्रिया करते रहे. आज जोड़ने की प्रक्रिया हो रही है, जुड़ने की प्रक्रिया हो रही है. देश के लिए भी एक मार्गदर्शक काम आज हो रहा है. सभी लोग यही सोचे, हर राज्य में जाकर देखो आप, उत्तर प्रदेश में जाओ उन्होंने वहां भी कलह निर्माण करके रखा है, बिहार में जाओ वहां भी परिवार में कलह निर्माण करके रखा है. मैं नाम भी ले सकता हूं, आप जानते हो सभी को. तो इसलिए कहता हूं ये पार्टी यही काम करती है. तो आज देश को समझ में आएगा कि हर प्रांत की अपनी अस्मिता होती है, उस अस्मिता को ठेस पहुंचाने का काम नहीं करना. तभी तो भाषावार प्रांत रचना हुई ना. अगर भाषावार प्रांत रचना हुई तो उस भाषा का उस राज्य में जो राज्य की भाषा है उसका सम्मान उस राज्य में होना ही चाहिए. उसके बारे में अवमानित करने वाला काम कोई करता है तो प्रतिक्रिया होगी. इसलिए सभी को समझना चाहिए. बात ठीक है, डायलॉग सबका साथ, झगड़े लगाते हो, कलह निर्माण करते हो, विद्रोह निर्माण करते हो, यही. इसलिए आज आज का ऐतिहासिक क्षण हमारे लिए बहुत बहुत खुशी का क्षण है, एक ऊर्जादायी क्षण है.
सर, नितेश राणे कहते हैं की आपल्यासोबत.
असं चाललं तर बस हे
त्यामुळे आपण पाहतोय की सध्या आता याच मेळाव्याची जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता काही वेळामध्येच दोन्ही बंधू आता एकत्रित मंचावर येतील आणि या कार्यक्रमाला आता अखेर सुरुवात होईल.
त्यामुळे एकंदरीतच ठाकरे बंधू काय बोलणार याकडे तर लक्ष आहे.
अतिशय आनंदाचा दिवस आहे मराठी माणसासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी. शेवटी मराठीची ताकद जिंकलेली आहे आणि थोडे वेळात उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब हे दोघं एकत्र येतील हे बघून अजून अजून आनंद आहे.
भविष्यामध्ये काही वेगळं चित्र पाहायला मिळेल का आजच्या दुपारनंतर?
भविष्य कशाला, दोन तासातच वेगळं चित्र पाहायला मिळेल तुम्हाला.
म्हणजे अर्थातच हे संकेत समजायचं का?
काय समजायचं समजा.
बरं, तर आपण बघू शकतो वरुण सरदेसाई यांनी एक सूचक विधान जे आहे ते केलेलं आहे की आपल्याला काय समजायचं ते समजा, त्यामुळे आज जे आहे काहीसं वेगळं चित्र जे आहे ते देखील पाहायला मिळू शकतं असं वरुणजींचं याच्यावर म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, Mumbai.
त्यामुळे एकंदरीतच आता वरुण सरदेसाई देखील असं म्हणालेत की
बदल व्हायला पाहिजे या अनुषंगाने आलेली लोक आहेत. बघूया आता पुढे आतमध्ये काय होतंय त्या पद्धतीने आम्ही
नितेश राणेंनी कुठेतरी टीका केली आहे की जिहाद यांची सभा आहे, हिंदू लोकांमध्ये फूट पाडून ही सभा घेतली जाते.
त्यांच्या जुन्या व्हिडिओ क्लिप बघा आणि मग त्यांना बोलू दे. ते जसं जशी बाजी असेल तशी बोलणारी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. आज आजचा शुभ दिवस आहे मराठी माणसासाठी. मला वाटतं अशा लोकांबद्दल बोलून आम्हाला इथे घाण नाही करायची.
सुधीर मुनगंटीवार असं म्हणतायत की जर दोन भावांना मराठीबद्दल एवढा पुळका असेल तर त्यांनी एक पक्ष स्थापन करून हे राजकारण करावं.
बघू, आम्ही विचार करू ना.
नाही, जय गुजरातचा नारा काल उपमुख्यमंत्र्यांचा आहे. जय गुजरातचा नारा, जय गुजरातचा नारा
त्यांच्या पार्टीच्या अनुषंगाने दिलेला नारा आहे तो. त्यांची पार्टी तीच आहे, भाजपच त्यांची पार्टी.
त्यांचे पक्षप्रमुख कोण आहेत?
अमित शहा.
दोघे एकत्र येतील असं वाटतं? दोन ठाकरे एकत्र
आज तरी किमान मराठीच्या मुद्द्यावर दोघे एकत्र आहेत, पुढे आम्ही काय सांगू शकत नाही. हा विषय बीएमसी इलेक्शनचा नाहीये. जो हिंदी सक्ती बाबतीत जी आर काढून सरकारने सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यातनं झालेला मराठी माणसाच्या मनातला उद्रेक आहे, त्या अनुषंगाने आजचा दिवस आहे. याला बीएमसी इलेक्शन किंवा येणाऱ्या आगामी निवडणुका या अनुषंगाने कोणी बघूही नये.
त्यामुळे ढोल ताशांच्या गजरामध्ये आता कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आपण सध्या पाहतोय वरळी डोम परिसरामध्ये. सध्या या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह, जल्लोष पाहायला मिळतोय.
त्यामुळे अंकिता, जर एक गोष्ट जर आपण जर गांभीर्याने जर बघायची झाली ना, म्हणजे ही मिश्किलच आहे. म्हणजे जसं बाळासाहेब ठाकरे जसं आपल्या व्यंगचित्रातून जसे फटकारे मारायचे त्याच पद्धतीनं कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तेच चित्र पाहायला मिळते. आपण जर आता काही वेळापूर्वीची जर दृश्य बघितली तर त्यांनी मनसैनिक आणि शिवसैनिकांनी एकत्रित येत काही मार्मिक पद्धतीनं सुद्धा सरकारवरती फटकारे मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही एक यम यमदूत सुद्धा एक बनून आलेला होता आणि त्याच्यावरती महाराष्ट्र द्रोही असं सुद्धा लिहिलं होतं आणि सरकारचा या निमित्तानं निषेध करण्यात आला होता.
निश्चित. आणि सिद्धेश, त्याच वेळी राज ठाकरेंचा आणि उद्धव ठाकरेंचा चेहऱ्यावर मास्क घेतलेले दोघांनी हात मिळवणी करत यावेळी त्या देशद्रोहाला चाबूक मारलेलं देखील पाहायला मिळालं.